ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची पिढी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतःकरणापासून स्वीकारलेली आहे, त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन देऊ नका. लवकरात लवकर जर चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही ऑर्डर काढली ती फोकळ ऑर्डर ठेवू नका. त्यासाठी काय हजार बाराशे कोटी लागतील, मला आकडा नक्की माहिती नाही, अकराशे, त्याची तरतूद करा, त्याचे द्यायला सुरुवात करा. कसा निर्णय घ्यायचा असतो, कशी तरतूद आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही. ते फर्दास पडेल यासाठी आमचा आग्रह नाही.
खोट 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 बोलायचं नाही.
हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोट तुमच्या. या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली. तुमच्या काळात मान्यता मिळाली आणि काय सांगून दिली, हे सांगून दिली की कायम विना अनुदान. त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला. काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही, एक नवा पैसा, एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही. याचा पहिला टप्पा देखील, हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही तो दिला. दुसरा टप्पाही आम्ही दिला चाळीस टक्क्याचा. त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचं सरकार होतं, त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना, फुटकी कवडी, फुटकी कवडी नाही दिली. आणि त्याच्यानंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय. खरंय की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय, हे मान्यच आहे, पण निर्णय आम्ही घेतला. अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी दिली नाही. त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत. त्याकरता आमचं कमिटमेंट आहे. त्यात काही अडचणी आमच्या आहेत, जरूर त्यांना आम्ही आज बोलू. परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करताय, हे जे राजकारण चाललेलं आहे, माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता.